हाय, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. तर ना आमच्यात आज काय करणार आहे मी तर दाखवते तुम्हाला. आंबे पिकत आलेले आहेत आणि नातवांना माझ्या पाहिजे आहे आंब्यांचा रस. तर करणार आहोत आम्ही आता आंब्याचा रस. तर चला दाखवते मी तुम्हाला. हे बघा, पिकलेले आहेत आंबे. हे बघा, पाण्यात ठेवले थोडा वेळ. हा आंबा जरासा हे आहे, जरासा बघू आता हा कसा निघतोय. आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा बाई झुम खेळतो. बघू आता कसा आहे आंबा, बघूया आपण. कसं आहे, व्हिडिओ पण आपणच करायचा, मोबाईल पण आपणच धरायचा, मग ते जमत नाही ना, असं होतं. चाकूला घाबरू नका बरं का, मी तुम्हाला काय करत नाही चाकून. आता आंबा कापते आणि मग त्याचा काढते गर. टीव्हीचा आवाज कमी कर सुनू जरा, टीव्ही चालू आहे तिकडं, पोरं ऐकतच नाही. टीव्हीचा आवाज कमी करा रे, कमी करा रे, कोणी ऐकत नाही. फक्त याच्यात घालणार आहे मी साखर घालणार आहे, बाकी काही नाही घालणार. आंबा जर बघितला ना तर तोंडाला पाणी सुटते, असं होतं. पाडाला पिकलाई आंबा इतकं बा कोय आहे. लय भारी आंबा. मस्त करणार आहे आमरस आणि चपाती खाणार. आज दुसरं काही नाही खायचं. मला आहे का नाही ते असं चिवडून बिवडून ते असं नाही का दाबून दाबून ते आंबाचं ते असं करून मला नाही आवडत. त्यामुळे मी काय करते, अशी साल हे बघा, साल काढून हे असं मस्तपैकी काढायचं, सगळा गर काढून घ्यायचा. ते उगाचच विनाकारण ते आंबा गुलगुलीत करा, मग त्याचं साल काढून ते मग ते तसलं नाही का ते असं घासत आंबा तो मऊ मऊ करून काढतात, ते मला नाही आवडत ते. त्यामुळं ते हे असं आपलं मस्तपैकी हे बघा, लय भारी आंबा आहे. हे बघा, दिसतोय ना.
असं पूर्ण काढून घ्यायचं आणि मग त्याचा गर काढून घ्यायचा आणि मग छान मिक्सरला फिरवायचं साखर घालून. एकच नंबर. ते रवीने घुसळा आणि काय काय करा, कुणी सांगितलं एवढं रवीने घुसळा. हे बघा आता हे असा गर काढायचा आहे बघा, मस्त चाकूर आहे बघा, गर निघतो. काय गरज पडली ते आंब्याला हे करायचं आणि ते आत त्याच्यामध्ये आतमध्ये आंबा कसा असतो हा माहीतच नसतो, त्यामुळे जास्त भानगडी नाही करायचं. मस्तपैकी आपलं हे बघा कोयता चांगला गर निघतो. हे असंच चांगलं वाटतं. ते नाही का आंबा मऊ करा आणि मग ते काढा, हे आपलं भारी. कोयला पण काय राहत नाही, थोडीशी छोटीशी कोय आहे बघा हे. असा गर काढून घ्या आणि कळतं खराब चांगला कळतं ना. हे बघा हा अशा प्रकारे गर काढून घेतलेला आहे. याच्यामध्ये मी फक्त आता काय घालणार आहे साखर, वेलची पावडर हे असलं काही घालणार नाही मी. हे बघा हा असा गर काढून घेतलेला आहे छानपैकी. हे बघा, आणि वेलची पावडर घालून व वेगळी चव नको आहे मला. मी आता वेलची पावडर घालणार नाही, कुठलं काही घालणार नाही, फक्त साखर घालणार आहे, ती पण थोडीशी घालणार आहे. आणि वाटलं तर थोडंसं पाणी घालणार आहे, नाही तर ते पण नाही घालणार. घट्ट घट्ट मस्तपैकी करणार आहे, कारण भरपूर आंबे आहेत, ओटभर खायचा ताणून द्यायची मस्तपैकी. हां छानपैकी. हां माझ्या ना आग आपलं काय ते चिनू म्हणतोय आई लय घट्ट करू नको, पण बघू आता कसा होतोय, तुम्हाला दाखवणारच आहे. तर मग माझा आंब्याचा रस कसा वाटतो ते कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का, कारण मी केलेला आहे, बऱ्याच वेळा केलेला आहे, पण माझी पद्धत तुम्हाला कशी वाटली ती पण सांगा. हां लय असं ते रबडा वबडा करून का नाही मला नाही ते आवडत, आपलं साधं सोपं करायचं, मस्त करून खायचं. हे बघा साखरसुद्धा उगाच थोडीशी साखर टाकलेली आहे, साखर पण मी जास्त घालणार नाही, कारण आपल्याला ओरिजिनल पाहिजे, ओरिजिनल आंब्याचा रस पाहिजे, त्यामुळे आपण साखर जास्त घालणार नाही. हां हे बघा या प्रकारे आंब्याचा रस तयार झालेला आहे. हे बघा कलर पण किती भारी आला आहे बघा. हां वाव, कसं आहे? आवडलं का मग? सुटलं का तोंडाला पाणी बघून? हां, या आंब्याचा रस खायला. आवरा रे, खावा लवकर आणि सांगा कसं झालाय तो आंब्याचा रस. तिकडनं बाहेरनं उजेड येतोय ना, त्यामुळे दिसेना झालं व्यवस्थित. चांगला झालाय ना? आवडला का?
हा.
खावा खावा. दोघं सावू आणि चिनू लागलाय आंब्याचा रस खायला. ते बाहेरनं किरणं येतेच नाही, त्यामुळं ते दिसत नाही व्यवस्थित. खावा. हां, बघा चिनूकडं. हां, बस बस, हळू हळू जरा चिनू, हळू.